shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ मे, वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत चैत्र अमावस्या. या चैत्र अमावस्येला दर्शी अमावस्या, त्याचबरोबर भुतडी अमावस्या असंही म्हटलं जातं. चैत्र महिना हा अंतिम टप्प्यात असून चैत्र अमावस्येने या महिन्याची सांगता होईल. आपल्या हिंदू धर्मात चैत्र महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या महिन्यात चैत्र नवरात्री, श्रीरामनवमी, गुढीपाडवा, हनुमान जयंतीसारखे अनेक महत्त्वाचे सण हे साजरे होतात. यामुळे या महिन्यातील अमावस्येला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. अमावस्या ही पितरांना समर्पित असते, त्याचबरोबर या दिवशी महालक्ष्मीची पूजासुद्धा केली जाते. पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी ही अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. एवढेच नाही तर कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील ही अमावस्या खूप खास आहे. अशाच या अमावस्येच्या तिथीबाबत काहींच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे की चैत्र अमावस्या नेमकी कोणत्या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर पहा, पंचांगानुसार ही अमावस्या तिथी सात मे म्हणजे आज मंगळवार आहे, तर आज अकरा वाजून चाळीस मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या आठ मे रोजी सकाळी आठ वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. आता अमावस्या ही तिथी जरी सात मेला सुरू होणार असली तरीही आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि सर्व सणवार हे उदय तिथीनुसारच साजरे केले जातात. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला यंदाची ही चैत्र अमावस्या बुधवारी आठ मे रोजी साजरी करायची आहे, म्हणजे उद्या आपल्याला ही सा साजरी करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला जे व्रत करायचं असेल, त्याचबरोबर सेवा करायची असेल, उपाय करायचे असेल तर ते सर्व काही आपल्याला उद्याच करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी दानाला आणि स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. ज्या दिवशी जो व्यक्ती पवित्र गंगेवरती स्नान करून दान करतो त्या व्यक्तीवरती पितृ प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी, वाईट कर्म, पापांचा नाश होतो. म्हणूनच आता सर्वांनाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं. अशा परिस्थितीमध्ये आपण घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून स्नान केलं तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य प्राप्त होत असतं. म्हणूनच अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला उद्या अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्यामध्ये असणारी नकारात्मक शक्ती, प्रखर पितृदोष, करणीबाधा, शत्रुपीडा ही संपूर्णपणे नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, तुम्ही बघितलं असेल अमावस्या, पौर्णिमा, एकादशी ही जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती लोक पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करतात. खास करून अमावस्या तिथीला बरेच लोक पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करत असतात. असं म्हणतात की या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्याने आपल्याला लागलेला पितृदोष हा दूर होतो. त्याचबरोबर प्रत्येकाच्या हातून छोटी मोठी पापं, वाईट कर्म ही घडतातच आणि ती कर्मसुद्धा नष्ट होते. म्हणून पवित्र गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. परंतु आता आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करणं शक्य नाही, म्हणूनच आपण घरच्या घरी या अंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकल्या तर नक्कीच आपले सुद्धा वाईट कर्म, पाप, पितृदोष हे संपूर्णपणे नष्ट होईल. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. तुम्ही बघितलं असेल, अडचणी कोणत्याही प्रकारच्या असू शकतात. कधी कधी कष्ट मेहनत करतो परंतु आपलं महत्त्वाचं कामच पूर्ण होत नाही, आपल्याकडे पैसा टिकत नाही, घरामध्ये अडचणी येतात, भांडणे, कलह, आजारपण यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये सुरू सुरू होतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये सुरू होतात. आणि याचं सगळ्यात मुख्य कारण असतं म्हणजे पितृदोष. जर एखाद्या व्यक्तीला घराला पितृदोष जर लागलेला असेल तर त्या घरामध्ये खूप अडचणी येतात, त्या घराची प्रगती होत नाही, त्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नाही. म्हणून प्रत्येक अमावस्येला मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा घरातल्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. उपाय खूप छोटा आहे परंतु खूप प्रभावी आहे. याचा अनुभवसुद्धा तुम्हाला काही दिवसातच यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर बघा, आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटतं, परंतु काही लोकांच्या इच्छा या खूप कमी कष्ट करूनच पूर्ण होतात. परंतु काही अशी लोकं असतात ते भरपूर कष्ट करतात, मेहनत करतात, प्रयत्न करत असतात, परंतु त्यांच्या इच्छा या पूर्ण होत नाही. अशा वेळी जेव्हा त्या व्यक्तीला दोष लागलेले असेल, काही पितृदोषाचा त्रास असेल तर नक्कीच त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अशा अडचणी यायला सुरुवात होते. आणि म्हणूनच कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच काही उपाय करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. उद्या अमावस्या आहे म्हणून तुम्हाला सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण पवित्र गंगेवरती स्नानसुद्धा ब्रह्ममुहूर्तावरतीच केलं जातं. म्हणून तुम्हाला सुद्धा तुमच्या घरामध्ये सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आता हे आंघोळीचं पाणी तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून थंड घेण्याचा प्रयत्न करा, परंतु ज्यांना थंड पाण्याची सवय नाही अशांनी गरम पाणी घेतलं तरीही चालेल. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे तुम्हाला गंगाजल. आता आपण गंगेवरती जाऊन स्नान करणार नाही, परंतु चमचाभर गंगाजल हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. मग आता हे गंगाजल तुम्ही बघा, एखाद्या पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथे सुद्धा गंगाजलची बॉटल ही पंचवीस रुपयांना मिळते, तर तिथून तुम्ही आणू शकतात किंवा पवित्र गंगेवरून तुम्ही हे पाणी आणलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता. तुमच्याकडे जे असेल ते तुम्हाला एक चमचाभर गंगाजल अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. ज्यांच्याकडे गंगाजल नसेल त्यांनी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला घेऊन यायचं आहे, परंतु गंगाजल हे तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे खडे मीठ. बघा, खडे मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. खडे मीठ हे लक्ष्मी प्राप्तीसाठी जितके महत्त्वाचे आहे तितकेच नकारात्मकता, वाईट शक्ती, बाधा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. म्हणून काय करायचं, चिमूटभर खडे मीठ हातात घ्यायचं, समोरच्या व्यक्तीला ते मीठ आपल्यावरून उतरवायला लावायचं डोक्यापासून ते खाली सात वेळा, आणि नंतर हे मीठ तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यात टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं खडे मीठ देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आणि नंतर पुढची वस्तू म्हणजे तुळशीचं पान किंवा तुळशीची एखादी काडी जरी असेल तरीही चालेल, परंतु तुळशीचं पान हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यात आवर्जून टाकायचं आहे. बघा, ज्या घरामध्ये तुळस असते ना त्या घराच्या आजूबाजूला कुठलीही वाईट शक्ती, नकारात्मकता ही प्रवेश करत नाही. आणि जर आपण हे तुळशीचं पान आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर आपल्या बाजूला असणारी सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रूंचा त्रास असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होतो. म्हणून एक तुळशीपत्र हे आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचण येत असेल, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, सतत गरिबी आणि दरिद्री असेल तर चिमूटभर हळद देखील तुम्ही या पाण्यात टाकू शकतात. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा केली जाते. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय देखील केले जातात. पितृदोष दूर व्हावा यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. जर आपल्याला पितृदोषाचा त्रास असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून चिमूटभर काळे तीळ टाका, यामुळे तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो निघून जाईल. तर अशा पद्धतीने या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. यानंतर ना आपल्याला हे स्नान करायचं आहे. आता हे स्नान करत असताना बघा, बरेच जण चुकीचं स्नान करतात, म्हणून कितीही उपाय केले ना तरी त्यांना त्या उपायांचा फायदा होत नाही. म्हणून स्नान करताना कधीही आपल्याला सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. बरेच लोक कुणी गुडघ्यावरती पाणी ओततं, कुणी डोक्यावरती पाणी ओततं, परंतु हे स्नान पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. म्हणून तुम्हाला ज्या पद्धतीने मी सांगितलं त्याच पद्धतीने हे स्नान करायचं आहे. आणि हे स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही हर हर गंगे म्हणतात तेव्हा तुमच्यामध्ये असणारी नकारात्मकता ही निघून जाते आणि गंगा माता ही तुमच्यावरती प्रसन्न होत असते. आणि तुम्ही पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य देखील तुम्हाला मिळत असतं. तुमच्या सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश होऊन करणी बाधा असेल तर ती सुद्धा नष्ट होते, गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा निघून जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी स्नानासोबतच दानाला विशेष महत्त्व आहे, म्हणून आपल्या दिवशी पांढरे तांदूळ आणि थोडेसे काळे तीळ हे गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. हे दान केल्याने सुद्धा आपल्याला खूप जास्त पुण्य प्राप्त होत असतं आणि वाईट अडचणींमध्ये तेच पुण्य आपल्या कामी येत असतं.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.